हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी नमिता तुमचं Namita Patil या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज सकाळी सकाळी भंडारा लावण्याचं कारण म्हणजे दिवाळी भाकणुकीला ज्या मामांनी भाकणूक सांगितले होते ते आज घरी आले होते. आल्यानंतर दर्शन घेतल्यानंतर भंडारा लावल्यावर इतकं प्रसन्न वाटत आहे. ती एक भंडाऱ्याची वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. मामा आल्यानंतर आधी चहा पाणी वगैरे बघितलं, जास्त काही शूट नाही करायला भेटलं, परंतु एक जी काही क्लिप शूट केले ती पुढं मी अटॅच करेन.
हे आहेत प्रसिद्ध भाकणूककार कृष्णात डोणे महाराज. माझ्या नवीन यूट्यूब चॅनलची थोडक्यात माहिती देऊन त्यांच्यासोबत काही फोटो काढले. खरंच प्रत्यक्षात देवाकडून जेव्हा आशीर्वाद मिळतो तो एक आनंद वेगळाच असतो.
देवाची भाकणूक झाल्यानंतर पूर्ण गावातून धान्य गोळा करत असतात आणि बाबांसोबत यावेळी विरू सुद्धा गेलाय. परवा रात्री मी दही, जास्वंदाची पाने व जी कढीपत्ता पानं यूज करून पेस्ट बनवली होती. आज धुतल्यानंतर खरंच त्याचा फरक थोडा जाणवतोय. केस असे एकदम सॉफ्ट वाटतात. फक्त त्यामध्ये डायरेक्ट जो काही पाला मिक्स न करता त्याचा रस घेतला तर चांगला उपयोगी पडेल. आज मी दोन वेळा केस व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेत व शनिवार असल्यामुळे मी आणि ज्योती मंदिरात जाऊन येते दर्शन घेऊन.
मी आणि ज्योती आधी दोघीच जाणार होतो, परंतु आज वहिनी सकाळी लवकर गेल्या नसल्यामुळे त्याही आमच्यासोबत होत्या. श्री हनुमान हे आमचे ग्रामदैवत असल्यामुळे गावातील सर्व लोक सकाळी लवकर दर्शनासाठी येतात. हे जागृत देवस्थान असल्यामुळे स्त्रियांना आत गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेण्याची परवानगी नाही. बाहेरूनच हनुमान देवाचे दर्शन घेतल्यानंतर बाजूलाच असणाऱ्या गणपती बाप्पा, संत तुकाराम महाराज, विठ्ठल रुक्मिणी व संत ज्ञानेश्वर महाराजांचे दर्शन घेतले. हनुमान मंदिराच्या डाव्या बाजूला श्री शंकर महादेवांचे मंदिर आहे. दर्शन घेऊन झाल्यानंतर माझी सगळ्यात आवडती गोष्ट म्हणजे तीन बोटांनी इबीत लावून घेतले. मंदिरातून दर्शन घेऊन घरी आल्यानंतर घरात जेवढे काही बाबांनी फोटो लावले आहेत त्या सर्व देवांचे दर्शन घेतले. आजच्या दिवसाची सुरुवात एकदम भक्तिमय वातावरणात झाली. सध्या गावी ऊन पावसाचे वातावरण असले तरी खूप उष्णता आहे, त्यामुळे दूध खराब झाले. आमच्या लहानपणी असे दूध खराब झाले तर हे सर्व पाणी काढून आम्ही त्यामध्ये भरपूर साखर टाकून खायचं, परंतु सध्या डाईटचा विचार करत असल्यामुळे प्रोटीन रिच होममेड पनीरच बनवले.
धान्य गोळा करायला गेलेलास ना पिल्लू? किती घर गोळा केलीस? जवळपास एक ते दीड तास तो गेला होता बाबांसोबत धान्य गोळा करायला. नाही लावलं? ये लावते. आता लागलं ब, मोठं लागलं. आवडतं तुला? लागलंय पिल्लू हे ब. नाही पुसायचं. आणि मोठं लावू?
आता बघ लागलं बघ केवढं मोठं तुला. हा आवडतं तुला?
नाही दोस्ता नावलं
लय मोठं लावलंय पिल्लू, पूर्ण कपाळभर.
तुझं झालं आता.
नको. परवा गुरुवारी भात कापणी करून घेतली, त्यानंतर त्या दिवशी काहीच पाऊस नव्हता, परंतु काल आम्ही दोन वेळा उन्हात घातला आणि दोन वेळा पाऊस आल्यामुळे गडबडीत काढून घेतलं. आणि आज पण सकाळी दहा वाजता घातलं होतं, पण पाऊस इतका कंटिन्यू चालू आहे गावी, त्यामुळे आईने एक नवीन उपाय काढलाय. त्या घरातच आता असं वारं काढून घेत आहेत आणि सोबत फॅन सुद्धा लावलाय आणि साऊ मदत करते आईसनी.
भात वारं देणे हा अनुभव माझ्यासाठी पहिल्यांदाच होता. जसं आई सांगत होत्या तसं मी करून घेतले. सध्या सतत पावसाची ये जा सुरू असल्यामुळे घरातच फॅनने वारं देण्याची पद्धत सुरू आहे. दुपारी पूर्ण भातातील कोंडा काढून वाळवून दिल्यानंतर असं पूर्ण हॉलमध्ये पसरून ठेवले आणि सध्या हे जे काही सोफा आहे तो एका कॉर्नरमध्ये ठेवला आहे आणि याच्यावरचे जे काही कवर्स आहेत ते उद्या मला धुवून घ्यायचे आहेत. भाताची कूस वगैरे पडली त्याची आग उठू नये म्हणून उद्या स्वच्छ करून घेईन. आणि आता पूर्ण हॉलची सध्या अवस्था अशी आहे, सगळीकडे भातच भात. आजचा पूर्ण दिवस विरूकडेच लक्ष देण्यात गेला. आज त्याला अचानक थोडा ताप जाणवू लागला व थोडा वॉमिटिंगचा पण त्रास झाला. आता बरं वाटतंय? ताप कुठे गेला? कुठे गेला? आणि हे पिल्लू घरी पनीर बनवले त्याचं काय पाहिजे तुला आज? पिझ्झा? पिझ्झा करायचा? पिझ्झा खातो. भाकरी खायची?
नाही नाही
भाकरी भाकरी भाकरी. प्रत्येक वेळी कुठेही गेलं तरी काहीतरी विसरून यायची ही माझी नेहमीची सवय आहे. आणि आता हळदीला गेले होते तेव्हा येताना पूर्ण बॅग व्यवस्थित पॅक केली होती, परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा चार्जर विसरला होता. आमच्याच गावातील एका काकांची इथे इस्पुर्लीमध्ये बेकरी आहे, ते येताना हे सगळं साहित्य घेऊन आले. घरामध्ये भरपूर कढीपत्ता होता, तुम्हाला मी दाखवलंच होतं, तो मी इतका वाळवून घेतलाय आणि अजून तो असा काही पूर्ण नाही सुकला, परंतु आता या दोन दिवसात मी सुकवून घेईन. आणि ही जी आहे अलीकडे मोरिंगा पावडरचा खूप ट्रेंडिंग चालू आहे. घरात दोन शेवग्याची झाडं असल्यामुळे मी त्याची थोडी पानं वाळवून सुरुवातीला ट्रायलसाठी एवढीच पावडर करून घेतले. त्यासोबतच या वालाच्या शेंगा दिल्यात आणि या एकदम अशा कोवळ्या आहेत. उद्या सकाळी मी याची भाजी करेन. आणि जे काही सकाळी मी पनीर तयार केलं होतं त्याचं विरूला आता विचारलं तर तो पिझ्झा बनव बोलतो, परंतु काहीतरी नवीन करायचं आणि आईने आजपर्यंत पनीर भुर्जी नाही खाल्ली, त्यासाठी मी त्यांच्यासाठी पनीर भुर्जी करणार आहे व त्यासोबतच बाकीचे इतर जेवण तयारी सुद्धा चालू आहे. आज शनिवार असल्यामुळे लवकर जेवण बनवावं लागणार आहे, कारण आई बाबांचा उपवास आहे.
अचानक वीरूची तब्येत थोडी डाऊन झाल्यामुळे मी त्याला पटकन दवाखान्यात घेऊन गेले.